ते लाईव्ह कशा जावं लागते?
त्याची तशी वाटणी महानगरपालिकेची जी जागा आहे त्याच्यावरती ज्या झोपडपट्ट्या, या सगळ्या झोपडपट्ट्यांवरती त्या जागेवरती जी SRA ची स्कीम राबवण्यात आली, शिल्लक राहिलेल्या जागेवरती ती स्कीम राबवण्यात आली, मराठी माणसालाच ते अलॉटमेंट केला जाणार आहे. या ह्याच्यातून आम्ही असताना मानतोय की 1 लाख मराठी कुटुंब हे मुंबईमध्ये बसू शकतो आणि घसरलेला टक्का हा आपण वाढवू शकतो. आपण आता
बाळासाहेब, तुम्ही उद्धवजीला आरोप केला. सुरुवातीला तुम्ही प्रेसमध्ये म्हणाला की उद्धव ठाकरेंनाच धारावीच्या संदर्भामध्ये अदानीला देण्यासाठी प्रोजेक्ट सँक्शन केला. मुळात ठाकरे सातत्याने याच्या विरोधात बोलत आहेत. मग ठाकरे हे दुतर्फी भूमिका, ढोंगीपणा करतायत त्या सगळ्या विषयात.
त्यांच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये, त्यांच्याच मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये अदानीशी करारनामा करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तो ढोंगीपणा आहे, खोटारडेपणा आहे, काही आहे तो आहे. त्यांच्याच कालावधीमध्ये मी आता कुवेतचे जे राजे आहेत त्या कुवेतच्या राजांना त्यांचं धार्मिक विधी ज्यावेळेस असतो त्यावेळेस जकात भरावा लागतो. धार्मिक विधी ज्यावेळेस असतो, काही भारतीय जे कुवेतमध्ये राहतात त्यांनी तुम्ही जकात कोणालाही देता त्याच्यापेक्षा धारावीमधलं डेव्हलपमेंटला का देत नाही असं त्यांनी म्हटलं. आणि महानगरपालिका मुख्यमंत्र्यांकडे तो पत्रव्यवहार आहे की त्यांनी 8,000 कोटी धारावीच्या डेव्हलपमेंटला ऑफर केली आणि अजून लागला तर अजून मी द्यायला तयार आहे असं त्यांची ऑफर. कुवेतच्या शेख.
हा कधीचा कालावधी, म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री
पण जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ती आलेली ऑफर आहे.
8,000 कोटी.
8,000 कोटी.
पत्रव्यवहार पण आहे.
पत्रव्यवहार करून रेकॉर्ड होत.
सरळ सरळ फसवेगिरी करतात उद्धव ठाकरे.
आता तुम्ही ठरवायचं फसवेगिरी आहे की भोंदूगिरी आहे.
साहेब, तुम्ही एवढे दिवसात बाळासाहेब तुम्ही काय हा विषय बोलला नाही? कारण काही गंभीर गोष्ट.
मी अगोदरही बोलतो. आता असं महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या पण पुन्हा तो उजाळा करतो.
तर तुम्ही असा देखील आरोप केला आहे की अनेक पक्षांनी अदानींकडनं फंड घेतलेला आहे, त्यामुळे ते अदानीवरती कसं कोणत्या
मी म्हणून म्हणालो की जर तुम्हाला बेस्ट हे स्वस्त करायचं असेल तर सिटीच्या इलेक्ट्रिसिटी मधला इन्कम कमी झालेला आहे, हे इन्कम कमी झालेला आहे. तुम्हाला आता वाढवायचं असेल तर करारनामा टाटाशी संपला, वसंतदादांनी वाढवून दिलेला सुद्धा संपला. आता तुम्हाला असताना ते महानगरपालिकेला दिलं, मुंबई महानगरपालिकेला दिलं तर इलेक्ट्रिसिटी मध्ये जो काही नफा येईल तो नफा ट्रान्सपोर्टसाठी क्रॉस सबसिडी म्हणून वापरता येतो. म्हणून मी उदाहरण दिलं की आज 100 रुपयाचं तिकीट जे आहे ते बेस्ट 40 रुपयामध्ये देऊ शकते किंवा त्याच्या कमी सुद्धा देऊ शकते.
कोणत्या कोणत्या पक्षांनी अदानींकडनं काही फंड घेतला, काही माहिती?
मला माहित नाही, अदानीला विचार त्यांनी कोणाकोणाला दिले ते
बाळासाहेब, तुम्ही स्थानिक तिथल्या खासदार आमदारांबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केला. मुळात स्थानिकचं सगळं जे नेतृत्व आहे वर्षा गायकवाडाचं, ते सध्या तुमच्या सोबत आहे. वर्षा गायकवाडांनाच अदानींसोबत सेटलमेंट केली असं त्याचा अर्थ निघतो मग त्यातून.
मला माहित नाही कोणी सेटलमेंट केलेली आहे. मी असणारं जे काही आहे ते वस्तुस्थिती मांडलेली आहे.
बाळासाहेब, तुम्ही नाव का नाही घेत? तुम्ही असं
सगळ्यात शेवटी असं आहे की राहुल गांधी जे आहेत ते अदानीच्या विरोधात असताना त्यांचं आंदोलन चाललेलं आहे.
एकीकडे एक आणि दुसरीकडे दुसरं
मला माहित नाही, ते आता राहुल गांधींनीच बघितलं पाहिजे.
सांगितलं.
वर्षा गायकवाडांनी सेटलमेंट केली आहे का या सगळ्या संदर्भात?
मी तुम्हाला सांगितलं की राहुल गांधी अदानीच्या विरोधामध्ये आवाज उठवतात, बोलतात, सगळं करतात.
नाही, तुम्ही जसं
आता त्यांच्या पक्षातल्या कोणी नेत्यांनी केलं कोणी नेत्यांनी केलं नाही हे मला माहित नाही. राहुल गांधींनी ते आपल्या नेत्यांना विचारावं.
बरं, तुम्ही जसं म्हणालात की मुंबईमध्ये अनेक ठिकाणी तुमची जिंकण्याची परिस्थिती आहे. मुंबई महापालिकेमध्ये तुमचं खातं उघडल्यानंतर तुम्ही अनेक प्रश्न याला तुम्ही मांडणार आहात, तुम्ही उपस्थित करणार आहात. पण जेव्हा महापालिकेमध्ये तुमचे बऱ्यापैकी तुमचं मताधिक्य असेल तेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार का? सगळ्या
आम्ही असताना हे प्रश्न तिथे सभागृहामध्ये आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यासाठी लढल्याशिवाय राहणार नाही.
नावं समोर घेणार का?
आम्हाला ज्या ज्या पावलं उचलावी लागतील ती सगळी पावलं आम्ही उचलू. याचं कारण की मुंबईमधल्या राहणाऱ्या लोकांना ट्रान्सपोर्ट हे स्वस्त मिळालं पाहिजे. आज जो घाट चाललाय बेस्ट प्रायव्हेटायझेशन करायचंय तो आम्ही मोडून काढू.
कोण आहे यामागे अदृश्य शक्ती कोण आहे की खासगी तसं भाजप आहे का त्यामध्ये?
बरेच आहेत त्याच्यामध्ये, एक थोडी आहे. राष्ट्रवादी शक्ती आहे, देशातल्या शक्ती आहेत, बऱ्याच शक्ती आहेत.
पण देशात तर सगळ्यात मोठी शक्ती सध्या भाजप आहे, तर त्याचं देखील इन्व्हॉल्वमेंट आहे का या सगळ्या गोष्टीमध्ये?
त्या आता तुम्ही शोधा ना तो इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करा ना जरा.
बाळासाहेब, तुमचा राष्ट्रीय पातळीवर चांगला संवाद सगळ्याच पक्षीय नेत्यांशी आहे. धारावीच्या बाबतीत एवढी मोठी जर घटना घडत होती तर त्यावेळेस तुम्ही काँग्रेसचे जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांच्याशी काही या सगळ्या विषयासंदर्भात चर्चा केली का, की स्थानिक
असे आम्ही त्यावेळेस केली, कारण का त्यावेळेस काँग्रेसवाले असताना शरद पवारांबरोबर होते, शरद पवार अदानी बरोबर आहे, त्याच्यामुळे काँग्रेसवाल्यांनी काही स्टँड घेतला नाही. अपेक्षा आम्ही करतो की आता शरद पवार त्यांच्याबरोबर नसल्यामुळे ते आमच्या बरोबर या स्टँडवरती राहतील.
सर, तुम्ही एकीकडे म्हणतायत की उद्धव ठाकरे यांच्या काळात जे आहे ते अदानीसोबत चर्चा झाली किंवा ते पत्रव्यवहार झाला शेख यांची, पण कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील धारावीत सभा पार पडली, तेव्हा असं म्हणतात की कुठल्याही वैयक्तिक व्यक्तीला हे म्हणजे धारावीचा जे काही पुनर्विकासाचा प्रकल्प आहे तो कुठल्याही वैयक्तिक व्यक्तीला देण्यात आलेला नाही.
तो अदानी ग्रुपला देण्यात आलेला आहे, त्यांना नाकारतात कसं काय?
मग फडणवीस काल थेट भाषणात
आणि खोटं बोलले, पूर्णपणे खोटं बोलले फडणवीस.
आणि असं देखील
आणि सभागृहामध्ये माझ्या अंदाजानं यावेळेस अत्यंत मजा आहे, कारण कोणाचंही बहुमत येताना मला दिसत नाही. त्याच्यामुळे जी काही सभागृहातली दादागिरी जी आहे ती दादागिरी यावेळेस चालेल असं मला दिसत नाही.
वंचितचे साधारण किती जागा येऊ शकतात मुंबईमध्ये? त्यानंतर
ते आम्ही असताना काही ते स्पेक्युलेशन करत नाही, पण एवढं सांगतो की त्या सभागृहामध्ये ठस्सा उमटवण्यासाठी जे काही लागेल तेवढी स्ट्रेंथ आणखी असेल.
बाळासाहेब, एकंदरीत मागच्या काही दिवसांपासून अनेक पक्ष असे जे विचारधारेसाठी आम्ही लढतोय असं सातत्यानं सांगत असतात, त्यांचा फार बोजा वाढलाय अशा पद्धतीचीच परिस्थिती. तुम्ही विचारधारेसाठी लढताय, कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत नाही अशी तुमची ठाम भूमिका आहे. असं असताना तुम्ही या सगळ्या पक्षांकडे कसं बघताय? दोन राष्ट्रवादी एकत्र होत आहेत, तिकडे MIM सोबत भाजप जाते, काँग्रेस सोबत भाजप जाते, शिंदे राष्ट्रवादी सोबत जाते.
ते आम्ही असताना त्याच्यामधला एक आहे की या सगळ्या पक्षांना येत्या काही कालावधीमध्ये वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्यायी नसतात, एवढं मी सांगतो.
ते वंचित सत्तेमध्ये असू शकते महापालिकेच्या ह्याच्यामध्ये?
मी एक म्हणालो त्याच्यामध्ये की कोणाचीही मेजॉरिटी नाही, त्याच्यामुळे असणारं समीकरणं कशी होती या आपण अमरनाथ बघितलं, काँग्रेसने इमिजिएटली ऍक्शन केला आणि आपल्या असताना ह्याला काढलं.
नाही,
उद्याचं असणारं जे महाराष्ट्रातलं आहे की धरून चालू की सगळ्यात मॅक्सिमम बीजेपी लढते, त्याच्या नेक्स्ट काँग्रेस लढते, थर्ड जे आहे ते एकनाथ शिंदे लढतात आहेत. आणि सॉरी,
ठाकरे
दुसरं असं म्हणा काँग्रेस ठाकरे दुसऱ्या क्रमांकावरती प्लेस करतायत, एकनाथ शिंदे तिसरा आहे. आता याच्यामध्ये जिंकतंय अधिक कोण याच्यावरती बीजेपी किती जिंकणार, काँग्रेस वंचित बहुजन आघाडी किती जिंकणार, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे किती जिंकणार आणि नंतर मग असणारा पक्ष किती जिंकणार. समजा सायझेबल असणारा एकनाथ शिंदे आले आणि काँग्रेसने त्यांचा महापौर केला नाही तर आणखी समीकरण बदलतात. त्याचे आज स्पेक्युलेट करणं कठीण आहे की कोण सत्तेमध्ये राहणार, कोण सत्तेमध्ये राहणार नाही. एवढं आमचं हे आहे, बॉटम लाईन आहे की ज्या आघाडीमध्ये बीजेपी आहे तिथे आम्ही नसतात,
ते भाजपसोबत समीकरण तुमचं होऊ शकतं.
आमचं असणारं समीकरण होणार
भाजप सोडून कोणी
नाही. आणि भाजपला आमच्याबरोबर समीकरण करायचं असेल तर त्यांनी RSS ला पहिल्यांदा असताना म्हणजे पहिली कंडिशन राहणार की RSS ला पहिल्यांदा त्यांनी लेबर कॉन्ट्रॅक्ट म्हणून लेबर ऍक्ट खाली, इलेक्शन कमिशनच्या ऍक्ट खाली, त्या ट्रस्ट ऍक्ट खाली किंवा ह्याच्यामध्ये कुठल्या तरी याच्यावर त्यांनी रजिस्टर करावं स्वतः.
भाजप सोडून इतर कुठल्याही पक्षासोबत जर का समीकरण वंचितचं जोडलं तर मग
आणि
आज दोन भावांची आज सभा होत आहे, कसं बघतो तुम्ही याकडे?
सभा होते.
त्यांनी मराठीचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, मुंबईतल्या मराठी.
मराठी अर्ध्या मराठीचा मालक मी आहे, त्याच्यामुळे असणाऱ्या तिथली हवाच निघून गेली. आणि दुसरा मालक जो आहे तो असतात एकनाथ शिंदे आहे.
बाळासाहेब, तुमचं ठाकरेंशी चांगलं जुळलं होतं, आपण सोबत होतो.
ठाकरेंनी स्वतःची अवस्था बोलत नाही, पण आज त्यांची जी अवस्था आहे, आमच्या बरोबर जी गद्दारी केली त्याच्यामुळे त्याची ही अवस्था आहे. Thank you. चहा घेऊ जरा.
सर, अजून एक प्रश्न आहे.
राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा देखील धारावीचा पुनर्विकास होण्याच्या चर्चा सुरू होत्या, पण गेल्या 30 वर्षात अशी काही काँग्रेसकडून किंवा पुनर्विकास होईल असं काही घडलं नाही. त्यामुळे भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेकडूनच आम्ही पुनर्विकास करणार आहोत असं देखील काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी खोटं बोलले एवढून सांगतो. धारावीची चर्चा सुरुवात आहे हे बरोबर आहे, पण ही जागा कोणाच्या मालकीची आहे कोणाला माहिती आहे का? धारावी अक्षी ही जीजीबॉय नावाच्या असणाऱ्या माणसाची आहे आणि ब्रिटिशांनी जीजीबॉयला ही जागा दिल्यामुळे इन बदल्यामध्ये जीजीबॉयने ब्रिटिशांना माथेरानची रेल्वे लाईन बांधून दिली. ब्रिटिशांनी ही जागा जीजीबॉयला दिली तेव्हा जीजीबॉयने इन रिटर्न माथेरानची रेल्वे लाईन आपली याच्यावरनं चालते, सेंट्रल रेल्वेला माथेरानला जाते, ती जीजीबॉयने बांधून दिली. त्याच्यामुळे त्याचा जीजीबॉयचे जे वारसदार आहेत त्यांच्याशी आज सरकारचं सेटलमेंट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत धारावी डेव्हलप होणार नाही.
बाळासाहेब, या रोहिंग्या मुसलमानांचा विषय सध्या भाजपनं खूप लावून धरला आहे. भाजप असं म्हणते 16 तारखेनंतर एकही बांगलादेशी आम्ही मुंबईत ठेवणार नाही. सध्या ते IIT Mumbai सोबत एक यंत्रणा तयार करत आहेत AI टेक्नॉलॉजीची की जे तपासेल आणि एक जो बांगलादेशी मुसलमान आहे तो मुंबईत राहणार नाही. थोडा तुमच्या या सगळ्या विषयासंदर्भात काय
मी दुर्दैवाने म्हणतोय की यांना देवळातल्या माणसाला फॉरेन पॉलिसी कळतच नाही.
भाजपला?
होय, अजिबात कळत नाही. अटल बिहारी वाजपेयीला कळली नाही आणि म्हणून 1978 मध्ये अटल बिहारी वाजपेयी फॉरेन मिनिस्टर होते. ते चायनामध्ये लँड झाले आणि चायनाने व्हिएतनामला अटॅक केला आणि दुसऱ्या दिवशी त्यांना परत यावं लागलं. इथे लिबियाच्या विरोधात असताना कारवाई झाली. सुषमा स्वराज या फॉरेन मिनिस्टर होत्या, त्यांचं स्टेटमेंट आपण बघितलं, आम्हाला काय घेणं देणं आहे, Libya is a Muslim country. अरे त्या देश लिबियाच्या देशातल्या माणसांचा धर्म मुस्लिम असेल पण तो एक देश आहे ना. ऍज अ तुमचं foreign relation as a nation to nation असतं, धर्म आहे ना हा धर्म आहे याच्याशी नसतं. तुम्ही बांगलादेशींना हाकलणार आहात असं तुम्ही म्हणताय, पण 77 मध्ये 71 मध्ये इंदिरा गांधीला आणि जनरल माणेकशॉ ते आर्मी चीफ होते, त्यांना बांगलादेश मोडण्यासाठी आणि मुक्तीवाहिनी इथे निर्माण करण्यासाठी याच बांगलादेश तुम्हाला मदत केली ना. त्यावेळेस त्यांनी मिलिटरीमध्ये ज्यांनी घेतलं त्यांना तुम्ही शरणार्थी म्हणून इथे असताना जागा दिली ना. आणि आज तुमचा असताना फक्त अँटी मुस्लिम अजेंडा असल्यामुळे तुम्ही असताना अँटी बांगलादेशी होण्यापेक्षा बांगलादेशी मुसलमान आहे त्याला असताना तुम्ही हे करताय. तुमचा असताना एवढा गृहमंत्री आहे त्याला असताना बॉर्डर सील करता येत नाही का? रोहिंग्या आले कशी याचा खुलासा करा ना.
म्हणजे भाजप त्यांच्या स्वार्थासाठीच त्यांना देते असं
बीजेपी, माझा आरोप आहे हा की देशाला बळी देते स्वतःच्या असणाऱ्या धार्मिक राजकारणासाठी.
त्याची काय भूमिका असली पाहिजे बाळासाहेब फायनली याच्या संदर्भात?
नेमकी ज्यांनी तुम्हाला मदत दिली आणि तुम्ही असणारी एक गोष्ट साधली की एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले. दुर्दैव मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, उद्या ना खासा ईस्ट पाकिस्तान, जुन्या शब्दात म्हणायचं झालं तर ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान एक होऊ नये. आपल्या इथे दुर्दैवाने आंतरराष्ट्रीय राजकारणाचं डिस्कशन हे वर्तमानपत्रातही नाही आणि टीव्ही माध्यमांमध्ये सुद्धा नाही. समजणारे बरेच आहेत, लिहिणारे सुद्धा बरेच आहेत, पण त्यांना स्पेसही दोन्ही ठिकाणी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. जे काही स्पेस आहे या देवाचं, त्या देवाचं, या मुसलमानाचं, त्या मुसलमानाचं, त्याच्या पलीकडे स्पेस नाही आहे.
Okay,
Thank you.
CM साहेबांना बोला की एकदा काय चाललंय म्हणून.